फ्रेंड्स, नमस्कार, गुड इव्हनिंग. हे बघा, आमची तनिष्का संध्याकाळीच झाली मित्रांनो. तर चला, आता मी चालली आहे भाजी मार्केटला. म्हटलं भाजी आणाव आणि भाजी आणायची. हे हे मध्ये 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 काय काय करते. म्हटलं भाजी संपली म्हणून भाजी आणा. हा, लागलं बरं. हे बघा, थोडंसं दिवाण लागला की लागले ओरडायला. तर चला, आता म्हटलं भाजीला आणावं. काय आहे भाजी मार्केटमध्ये? भाज्या सगळे संपले. बटाटा, सकाळी मी ह्यांना बटाटाच दिलता. मित्रांनो, बघा, बाहेर मस्तपैकी पाऊस चाललाय. खूप जोरात पाऊस आलाय आज. तर चला, इथे माझं चाललाय स्वयंपाक. आता पाऊस आलाय, पावसात तनुचे पप्पा भिजून आले. बघा, हिमांशू पण घरात आहे, सगळेजण घरात आहे. त्यांनी कपडे वगैरे चेंज केले आहे आणि पाऊस जोरात आहे. तर म्हटलं आता पाऊस पडल्यावर काहीतरी खायला पाहिजेच. बघा, मी इथे लावलं आहे डाळ भाताचं कुकर. इथे उकळतीये चहा. हिमांशूला म्हटलं पालक भाजी आणली होती, ते निवडून ठेवली आहे मी. आणि गरमागरम म्हटलं मुरमुरेला मस्त चिवडासारखं भडंग तयार केली. हे बघा, इथे प्लेटी वगैरे वाळून ठेवलेली आहे. आता खातील. इथे भाजी धुवून वगैरे ठेवली आहे. कोथिंबीर निवडायची आहे. म्हटलं आता मस्तपैकी आपण चहा आणि हे करा. बघा, पावसाचा आवाज येत असेल, कसं पाऊस चालू आहे जोरात. भिंत वगैरे भिजलेली आहे मित्रांनो. तर चला या, गरमागरम मुरमुऱ्याची भडंग किंवा तुमचं चिवडा म्हणत असेल तर खायला.
बघा मित्रांनो, आज आहे दुसरा दिवस, दुसऱ्या दिवसाची संध्याकाळ.
खोटं बोलतोय.
काय?
दुसऱ्या दिवसाची, हा, दुसऱ्या दिवसाची संध्याकाळ. तर आता मी बनवते चहा.
अगं बोल की.
साखर टाकून विसरून जाईल साखर टाकायचं, म्हणून मी बोलत नव्हती. तर चला मित्रांनो, आता पाऊस पडला, आमच्याकडे भरपूर पाऊस झालाय. आता मी बनवते चहा आणि मस्तपैकी आता एक
ते नको टाकू.
का?
बलकी अद्रक टाक.
मसाला पाहिजे. एक चहाचा मसाला केलेला आहे मित्रांनो मी. तर चला, आय पडली. तेलाची वाटी होती, ती सांडायला लागली होती, काही सांडली नाही. तर चला आता मित्रांनो, मी बनवते चहा. ही बघा आमची तनिष्का. कोणी म्हणेल का हिने आंघोळ केली? पारुशी दिसते, पारुशी.
जा आंघोळ करून येताना.
काय आंघोळ करते काय नाही. हे तर बघा, चटणी बनवलेली होती मी शेंगदाण्याची आणि खोबऱ्याची. आता ही भरून ठेवते मिक्सरमध्ये. हे बघा, इथे भरून ठेवते आणि आता चालली स्वयंपाकाला.
मिक्सर मध्येच येते, भरून कशात ठेवते?
डब्यात ठेवते, डब्यात, त्या डब्यात.
त्याच्यातली तिसरी वेळ संपली बरं का.
हा, आता नाही, आता आमची तनिष्काला चटणी भरायची म्हणते मी भरते, मी भरते.
तान्या तास झाला आता.
मी भरत तास काय 3 तास चालले, घरात तशीच पडलीये. बघा कशी धमकी दे.
<laughs>
नाही झाली आता, चला तुम्ही चला.
धमकी द्यायला कमी नाही करत ही.
हा, लय आगाऊ आहे आमची तनिष्का.